नमस्कार, मी श्रेया हसके. KS news मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा व्हसपेठ येथे स्वातंत्र्यदिन मोठ्या उत्साहात संपन्न. शाळेतील ध्वजारोहण शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुखदेवी महादेव हुवाळे व उपाध्यक्ष अनिता टपरे यांच्या हस्ते व सरपंच पूनमताई तुराई यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी व्यवस्थापन समिती सदस्य महादेव उबाळे, युवराज डोंबाळे यांचे सहित शाळेचे मुख्याध्यापक कोंडीबा माने सर, सहशिक्षक Pralhad Huwale sir, Dayanand Rajput sir, Prakash Mali sir, Arjun Jadhav sir, Pandurang Chavan sir, Tatyasaheb Jadhav sir, society chairman Babasaheb Dombale, vice chairman Pandurang Sawant, Shiv Sena तालुका प्रमुख अंकुश हुवाळे, मनोहर हुवाळे, युवा नेते सुखदेव साळुंके, माजी सरपंच राम साळुंके, माजी ग्रामपंचायत सदस्य अंबान्ना वगैरे हे उपस्थित होते. शाळेत मुलांचे रेकॉर्डिंग संगीतावर कवायत घेण्यात आले. 2 दिवसापूर्वी जिल्हा परिषद मराठी शाळा व्हसपेठ येथे नोबेल सिक्युरिटीजचे संचालक कपिल दादा नळे यांच्या वतीने भव्य रांगोळी स्पर्धा व चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धामध्ये विविध गटातील विद्यार्थ्यांना प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक निवडून सर्व विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रल्हाद उवाळे यांनी केले.